नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. पार्थच्या मदतीने आता नंदिनीने त्या हाराची जाहिरात केलेली असते. ती पेपरात दिलेली असते. तर त्या जाहिरातीमध्ये असं लिहिलेलं असतं की हा पारंपरिक दागिना चुकून विकला गेला आहे, त्याचमुळे ज्या कोणी व्यक्तीने हा दागिना विकत घेतला असेल त्यांनी कृपया तो करून परत आणून द्यावा, तुमची पूर्ण रक्कम तुम्हाला परत करण्यात येईल. खरं तर नंदिनीने हे सगळं काही जीवापासून लपवलेलं असते, कारण तिला जीवाला हे सरप्राईज द्यायचं आहे. जीवाची कुटुंबासमोर खाली झुकलेली मान तिला पुन्हा ताटपणे उभी करायची आहे. आणि आता सगळं काही नंदिनीच्या मनासारखंच होत असतं. ज्या येणाऱ्या व्यक्तीने तो हार विकत घेतलेला असतो जाहिरात बघून, तो आता नंदिनीला फोन करतो. तर नंदिनी त्या व्यक्तीला रिक्वेस्ट करते की तो हार आम्हाला परत करा, वाटलंच तर त्याची आम्ही जास्त किंमत तुम्हाला देऊ. तर तो व्यक्ती म्हणतो की मलाच हार विकायचा होता, कारण माझ्या बायकोला तो काही एवढा आवडलेला नाही. त्यानंतर तो म्हणतो की मी तुमच्याच घरी तो हार रिटर्न करायला येत आहे. तर इकडे आजीचा हार परत मिळाल्यामुळे नंदिनीला खूप आनंद असतो आणि त्या आनंदाची बातमी आता संपूर्ण कुटुंबाला जे आहे ते सांगणार असते.